लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
देवणी तालुक्यातील जय संघर्ष मोटर मालक चालक संघाच्या वतीनं बुधवारी रास्ता रोको, हिट अँड रनचा कायदा रद्द करा केली आहे मागणी. अवजड वाहन अपघातात व्यक्ती मयत झाल्यास चालकास 10 वर्षाची शिक्षा व 7 लाख रुपये दंड हा जाचक कायदा रद्द करावा या प्रमुख मागणीसाठी देवणी तालुक्यातील जय संघर्ष मोटर मालक चालक संघाच्या वतीनं दिनांक 3 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता रास्ता रोको आंदोलन करण्याचं निवेदन मंगळवार दिनांक 2 जानेवारी देवणीचे तहसीलदार गजानन शिंदे व पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुट्टे यांना देण्यात आलं. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की सरकारच्या वतीनं लागू करण्यात येणारा कायदा अवजड वाहन अपघातात व्यक्ती मयत झाल्यास चालकास 10 वर्षाची शिक्षा व 7 लाख रुपये दंड हा कायदा हजारो लाखो वाहन चालकांच्या कुटुंबावर संकट निर्माण करणार आहे. तसेच सदर कायद्याची अंमलबजावणी केल्यास हजारो व लाखो वाहन चालकांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आल्याशिवाय राहणार नाही. तसेच या कायद्याच्या भीतीने हजारो लाखो वाहन चालक रस्त्यावर वाहन चालवण्यासाठी समोर येणार नाहीत. कोणताही चालक जाणीवपूर्वक एखादं वाहन दुर्घटना घडवून आणू शकत नाही, त्यामुळेच तर त्याला अपघात म्हटलं जातं. त्यामुळे वाहन चालकास सर्वस्वी जबाबदार धरणं पूर्णपणे जाचक व अन्यायकारक ठरणार आहे. त्यामुळे हा कायदा रद्द करण्यात यावा, अन्यथा वलांडी येथे सर्व चालक 3 जानेवारी येथे रास्ता रोको आंदोलन करणार आहोत, असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे.
नमस्कार, मी नयूम खाजामिया शेख वलांडीकर, जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्था जिल्हाध्यक्ष. आज दिनांक 2 जानेवारी 2024 रोजी जे वाहन चालकाच्या विरोधात कायदे शासनाने आमच्या चालक बांधवासाठी विरोधात काढले आहेत, या कायदे त्वरित माघार घ्यावे यासाठी आम्ही देवणी तालुका तहसीलदार येथे सर्व वाहन चालक बांधव उपस्थित राहून वलांडी तसेच जवळगा तसेच देवणी वेगवेगळ्या ठिकाणी आमचा रस्ता रोको आंदोलनाची परवानगीची मागणी केली आहे. तरी शासनाने आमची परवानगी मान्य करून आमच्या या आंदोलनाला केंद्र शासनाने चालकाविरोधात हे काळा कायदा जो केलेला आहे त्या बाबतीत ते कायदा आम्हा सर्व वाहन चालकाला मान्य नसून हा कायदा त्वरित मागे घेण्यात यावा याबाबतीत आम्ही आदरणीय देवणीचे तहसीलदार तसेच दंडाधिकारी यांना आम्ही लेखी स्वरूपात निवेदन देऊन उद्या 3 तारखे रोजी ओलांडी येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. तरी तरी
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी लातूर देवणी प्रतिनिधी सगीर मोमीन.